नमस्ते सगळ्यांना. हेल्पिंग हँड वेलफेअर सोसायटी तर्फे आपल्याला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिल्याबद्दल धन्यवाद. माझं नाव प्रतिमा उकारडे. अं, आई म्हटलं तर अं, संघर्ष हा आलाच आणि कोणत्याही मातेचा मायपण उफाळून येईल. आपलं बाळ जसं वाढतं तसं आई मोठी होते असं म्हणतात. माझ्या बाबतीतही तेच झालं. दरवेळी आपलं बाळ वाढतं, मोठं होतं हळूहळू, त्याच्याबरोबर आपण त्याच्या क्रीडा बघत बघत आपण बाळाला वाढवतो, त्याला मोठं करतो. आणि मित्रांनो, जर पंचवीस तीस वर्ष एकच असं बाळ मिळालं की त्याची शारीरिक क्षमता वाढते पण त्याची बौद्धिकता वाढत नाहीये, तर विचार करूनही आपल्या अंगाला काटा येईल. पण आम्ही ते सांभाळतोय. आज चौदा वर्ष झाली माझ्या लेकीला. आम्ही तिला सगळं करतोय तिचं. तिला सांगता येत नाही, बोलता येत नाही, तिला चालता येत नाही, पण आम्ही आमचे प्रयत्न सोडले नाही. ती काही सांगू इच्छिते, तिच्या डोळ्यातले भाव मला कळतात. तिची ती होणारी चिडचिड, तिची ती होणारी चिडचिड, तिचं ते चिडचिडने स्वतःला चावून घेणं, डोकं आपटणं, तिला जेवढा त्रास होतो त्याच्या कितीतरी पटीने तो आम्ही अनुभवतो. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाला चांगलंच बघायची सवय असते. आम्ही जेव्हा तिला घेऊन फिरायला जातो, फेरफटका मारायला जातो, तेव्हा लोक अशा काही नजरेने तिच्याकडे बघतात जणू काही वेगळंच तुम्ही घेऊन फिरताय. आहे माझी लेक वेगळी, ती डिफरंटली एबल आहे, ती विविधतेतून तिचं वेगळत्व आहे आणि त्याचा अभिमान आहे मला. आज तिच्यासाठी जेवढं होईल तेवढं आम्ही करतोय, तिला साथ देतोय. जेव्हा ती झाली असं वाटलं की तिच्या हातात हात घेऊन उद्या आम्ही तिला शाळेत सोडायला जाऊ, तिच्या पायामध्ये पैजण घालून तिच्या मागे धावून तिला पकडू. पण नियतीला हे मान्य नव्हतं. जेव्हा आपण एखाद्या बाळाचा विचार करतो की उद्या माझं होणारं बाळ असं असेल तसं असेल, आमच्या अपेक्षा हिरमुसल्या होत्या. ती झाली आणि तिला त्या एवढ्याशा बाळाला लगेचच कापसात गुंडाळून दुसऱ्या हॉस्पिटलात तिच्या उपचारासाठी तिला शिफ्ट करण्यात आलं. मला तिला गोंजारताही नाही आलं. काय घडतंय, काय घडत होतं हे काही कळायच्या आधीच दिवस जात होते. हळूहळू आम्ही आमच्या मनाची तयारी केली. आम्हाला कळून चुकलं होतं की आपलं बाळ काहीतरी वेगळं आहे. मग त्या दृष्टिकोनातून आम्ही तिची परवरिश सुरू केली.
डॉक्टरांनी मला एकदा सांगितलेलं की देव ना हे देवाचं कार्य आहे. तुम देव पण त्यांनाच ही मुलं देतो ज्यांच्याकडे ती सांभाळण्याची पात्रता आहे, संयम आहे आणि ते तुझ्याकडे आहे. हे ऐकून बरं वाटलं, जगण्याला अजून उभारी आली आणि तसंच आम्ही करत चाललोय. वाटतं कधी दुसऱ्या मुलांकडे बघून तिच्यासाठी असं करावं, तिने असं केलं असतं, पण ठीक आहे, प्रयत्न चालू आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टींमधूनच त्या देवाने आम्हाला एक दुसरी लेक माझी दुर्वी ती दिली. ती माझ्यासारखंच आपल्या बहिणीचं करते. तिला भरवणं, तिला खाऊ घालणं, तिच्याशी खेळणं अगदी मायेने करते. मग अजून काय हवंय मला माझ्या लेकीसाठी? एवढंच म्हणीन की आयुष्यातला संघर्ष तरीही आपल्या चेहऱ्यावरचं स्मितहास्य हेच जीवनाचं रहस्य. Thank you.